मम्मी दाखवू कोणकोणत्या साड्या खरेदी केल्यात परत. बाई मम्मीला साड्या तर काय बाई लयच आवड.
परत
ही साडी मला
हे जत्राला घेतल्या होती, जत्राला.
छान साडी ही. एक एक साड्या दाखवा मग.
मुलीने हे यात्रेला घेतली होती, स्वस्तात मस्त साडी बघा ही.
तर मस्त साडी ही पण छान आहे. मम्मीला म्हटलं मी जाऊ का घेऊन?
मी तरी कुठे घालते, छान आहे चल.
हाय का नाही?
हां
जाऊ का घेऊन?
ने ना, ही नवीन आली डिझाईन.
दरवाजा आत नाही ना, दरवाजा वाजायची भीती होती, दन दिशा आदळ होतो लगेच.
नाही ते पाठीमागचं आहे. बघा ही एक आहे आणि ही एक आहे. ही एक मला आवडली होती म्हणून यात्रेला घेतली होती, यात्रेला.
ही पण छान आहे. मस्त आहे,
यात्रेला घेतली होती बघा, यात्रेला घेतली होती.
छान आहे साडी. याच्यावरचा ब्लाऊज
आणि ही रुपालीने मुंबईहून खरेदी केली होती.
काही नाही, तुमचे तुमचे पंजे घेऊन त्या पैशाला तुमच्या पैशाकडे जाऊ द्या. आम्ही पंजे जात होती.
काय वरती नको,
नको नको नको, वरती नको, वरती नको. कोण कोण आहे सोबत?
पप्पा, मम्मी,
नको
नको नको नको.
आजी दोघे आम्ही.
होय, नको नको वरती, नको वरती, नको वरती नको.
हां, तसं आम्ही दोघे.
कुणी लापशी केली गाडी?
आणि मी लॅपटॉप.
लापशी हो हो
लॅपटॉप आणले, अरे वा, अभिनंदन.
हाय.
हय हय, मज्जाच आहे मग तर तुझी. लय बघायचं ना.
मी चष्मा घालून बघत असतो.
अरे बापरे,
अरे ते तसलं चष्मा आणलाय होय.
हां
अगो बाई लय थाट आहे देवांचा.
बरं थोडा वेळ खेळा ना खाली, मग जा वरती.
हा.
ओके, थोडा वेळ खाली खेळा मग तू जा वरती.
हां.
प्रांजल नको, तिला आता झोपायचे, जेवायचे.
अच्छा.
तू जेवण केलंस?
हां.
अरे वा, लवकर झालं तुझं. मग ही साडी दाखव.
चल चल
एक मिनिट दाखवते. एकच मिनिट.
ही मला छान वाटली होती, पण छान आहे, ब्लाऊज घातल्यावर छान वाटेल, आहे का नाही? ही पण छान.
आणि एकटी वाटेल ना ब्लाऊज आणि शिवायचंय.
हां मी मुंबईवरून स्टेटसला
बघा ही ही रुपाली ताईने खरेदी केलेली, म्हणजे ह्या तुम्हाला सांगते, एक महिना साड्या मशीनवालीच्या तिथं होत्या.
स्टेटसला ठेवली होती.
दुसऱ्या महिन्यात साड्या घरी आल्या.
आणि या दुसऱ्या महिन्यात तिथे मशीनवाले म्हणल्या, मावशी तुम्ही एक महिना झाला साड्या इकडेच ठेवल्या. म्हणलं बाई मला वेळच भेटेना यायला. ती रुपाली ताईंनी मुंबई, आम्ही नेहमी साड्या घेतो ना, काय नाव आहे ते कलेक्शनचं, सारसनगरला
हा हा, ईशानी साडी.
आम्ही ते ईशानी, पण आमची जवळची ती प्रियांका.
नको भावरती,
तर मग हे हो काय तीन साड्या घेतल्या. रुपालीने खरेदी केली ती मुंबईवरून, तिला आवडलं होतं. हा तर छान आहे, पण महिना झाला तिथं होत्या.
पण ते ब्लाऊज टाकले मी आता.
मग आम्ही यात्रेला खरेदी केल्या होत्या साड्या, मग यात्रेला आणतच नाही आल्या. मग त्याच्यानंतर पुन्हा आम्ही रुपाली आल्यानंतर पुन्हा खरेदी केल्या साड्या.
आता खेळ ना झालं बाहेर.
ते रुपालीने मला ती बड्डेची ती लाल कलरची ती साडी तुम्ही पाहिली ती घेतली. आणि त्याच्यानंतर रुपालीला मी घेतली आणि निकिताची एक साडी. तर आता हा ह्याच्यातून आता तीन साड्या, ह्याच्यातून एक निकिताला जाणार, एक रुपालीला आणि एक मला.
मार.
ती म्हणे फाडी त्याला साडी, असं लय झाल्या साड्या आता, लय लय मागायच्या नाही. लोक 10,000च्या साड्या घेतात ना समजा चॉईसनी, तर आपण 10,000त 4-5 साड्या घ्यायच्या. खरं कसं आहे मुलींना तसंच आहे बघा हे.
छान आहे. आता ते ब्लाऊज जे डिझाईनचं आहे ते घातल्यावर ऍक्टिव्ह वाटत आहे का नाही?
कशी वाटते? हा रुपाली ताई बघा हे.
छान वाटते.
ब्लाऊज ब्लाऊज छान आहे.
ही कशी वाटती रुपाली ताईची? हां, त्याच्यानंतर ही कशी वाटती?
छान वाटते.
छान वाटती.
छान वाटती. मग कोणची ठेवू मला मुलींनो?
तिन्हीपैकी कोणची पण सांगा कमेंटमध्ये, म्हणजे आत्या ठेवत्या.
<laughs> ते म्हणतात मावशी सगळ्या सांगतात.
छान आहे.
ही पण छान दिसते.
पण आम्हाला
मम्मीचं एक विशेष आहे, साड्यांवरचं मनच नाही भरत, आहे का नाही?
येऊन जाऊन साड्यांवरच प्रेम केलंय मी लहानपणी. मुलींना आईला काष्टी साडी, तुम्हाला खरं सांगू सत्य परिस्थिती, आई आमची काष्टी साडी घालायची आणि सहावारी साडी मला नेसायलाच नसायची. तर मन असून असं कसं हे वाटायचं ना. आणि पहिलं कसं कुणाला जर साडी मागावं तर, कारण ज्यांना आपण साडी मागू ना तर त्यांच्याकडेच कमी साड्या असायच्या. मग आम्ही ठराविक वेळेस दसऱ्याला, त्याच्यानंतर पंचमीला, देवीला जाताना आम्ही साड्या घालायचो.
आणि आता
नऊवारी साडी मी मग कधी कधी नऊवारी साडी मी सहावारी घालायची. मग मी त्यावेळेस मनात विचार केला होता, ज्यावेळेस मी स्वतः कष्ट करीन त्यावेळेस मी माझ्या हौसेची साडी घेईन. आणि मी खरंच आज माझं आता मी 60 वर्षाकडे पदार्पण केलं आणि चाललेली आहे वाटचाल.
जी म्हणन ती.
पण मी जीवनामध्ये एकच शौक केला आहे, फक्त साडी. कारण लहानपणी अनुभवलेले दिवस होते, त्याच्यामुळे मी फक्त जीवनामध्ये साडीचा खूप शौक केला आहे. नऊवारी साडी घालायची आहे, मला घालाय साडी नसायची. म्हणून मी म्हणलं ना, जेव्हा माझं लग्न झालं तेव्हा मी घरी बसून असायचे, बेताची परिस्थिती असायची, काकांना मोजकाच पगार असायचा. त्यावेळेस पण मी कधी साडीचा हट्ट नाही धरला, जशी असून साडी तशीच असायची, कधी फाटके ब्लाऊज असायचे. पण मी ठरवलं जेव्हा मी काम करेन तेव्हा मी माझी हौसेची साडी घेणार आणि साडीचा शौक माझ्या जीवनातला पुरा करणार. तर मुलींना मला आयुष्यामध्ये एकच शौक आहे, मला कोणतीही तलब नाही आहे, फक्त साडी.
धरते वास.
काय हो?
डबा दाखवतो का?
हा हा.
हा कलर नाही की त्याला बरं वाटतं बघ बरं अंगावर चॉकलेटी
चॉकलेटी थोडंसं.
डार्क.
छान वाटत.
छान वाटतं तू. त्याच्यामध्ये आकाश एक येत आहे तुझ्या अंगावर.
हा ना.
ह्याच्यातून का?
तू हे माझी टाका बरं
तरी आपल्या जीवनामध्ये आपण खाणार आणि लिहिणार एवढं संगती आणणार माणूस तर नाही, जीव मारून जीवन जगायचं नाही.
आधी ती दाखवा.
दाखव मग ती माझी दाखवा बरं.
थांबा, सगळ्या टाकून बघते. आत्याने कशा बघितल्या तशा बघते मी.
हं.
कशी वाटती?
छान वाटते.
ती छान वाटते.
ते कलर ना.
पिवळा उठून दिसतो ना तुला. लाल आणि पिवळा सुवासनीचा कलर आहे तो. लाल, पिवळा, हिरवा. लाल, पिवळा आणि हिरवा मुलींना कधी पण हे कलर घ्यायचे. ते आपले स्त्रियांचे लकी कलर आहे, सुवासिनीचे कलर. हा, ते पण छान आहे.
तो जरा लय डार्क वाटतोय. आहे का ना?
ते भारी वाटतं.
तो आणते.
तुला नसली घ्यायची तर राहू दे त्या नको घ्यायची.
कोणती ती? कोणती?
ब्लाऊज टाकला नाही शिवायला.
ही.
हा, काय झालं?
तुला नसले आवडत तर नको नेऊ म्हणलं.
ही वय.
रुपाली मॅडमची लय अशी चॉईस हो का, अशी अशी साडी धरायची, अशी अशी करायची, तसं माझं नसतं का?
असंच करायचं, थोडस असं करायचं, फाडून बघायची थोडीशी, फाटती लवकर का.
अशी करायची. चला, हा दरवाजा
वहिनी.
मम्मी, चप्पल
लावा.
रांजू जरा तुमच्या अंगावर टाकून बघा आणि परत घडी घालून ठेवा.
हा, तुझ्या अंगावर टाकून.
नको आता घडी घालून तुम्ही तीनदा म्हणून म्हणून नको.
तीनदा घडी घातली मी.
जाऊ दे ते.
थांब थांब, एक सेकंड, एकच मिनिट.
आता गॅदरिंगला अशा वेळेस असे पण धुवायचे नाही.
हा, छान वाटतं. किती दिवसातून ते वाट साडीची मी वाट बघत होती. जानेवारी महिन्यात घेतली होती मी.
मग मी तेच म्हणलं ना.
व्हिडिओ कॉल, मम्मी साडी दाखव, साडी दाखव.
साडीसाठी तुम्हाला किती हे थांबावं लागलं.
किती दिवस म्हणजे आता.
मम्मी, लॉलीपॉप दे.
किती लॉलीपॉप खायचे?
तर मी जानेवारी महिन्यात घेतली होती.
मला लॉलीपॉप दे.
आता एक काम करू, ही मला ठेवू, ती पिवळी वहिनीला दे, ती काळ्या कलरची तू घे.
चालतंय.
हाय का नाही? बरोबर होईल मग.
आणि ती ब्ल्यूवाली?
ती ब्ल्यूवाली माझी, वहिनीला पिवळी आणि मम्मीला ती काळीवाली चॉकलेटी.
चॉकलेट का?
कारण वहिनीकडे तसलं ब्लाऊज आहे म्हणून.
तू तू एक घाल ना ती चॉकलेटी साडी.
नाही, ह्याच्यावर दुसरं ब्लाऊज घेईन मी लाल कलरचं.
मग ते अंगातलं पण बसतंय ना.
मम्मी, ते आहे की.
ह्याच्यावर नवीन साडीवर नवीन.
ते काय जुनी आहे का?
मला लॉलीपॉप दे.
बरं, चला चला, आता व्हिडिओ कंटिन्यू करा.
मग काय करायचं जे ना तुला परफेक्ट येते ब्लाऊज ते घ्यायचं.
मला लॉलीपॉप दे.